निवडणुकीच्या अगोदरपासून kudal एमआयडीसीमध्ये जी ऑर्गनायझेशन काम करते त्यांच्याशी बसलो असताना kudal MIDC under capacity काम करते मागच्या अनेक वर्षांपासून, दुर्लक्षित आहे. 25%च्या कपॅसिटीवर MIDC सध्या काम करते. त्याच्यामध्ये लाईटीच्या समस्या आहेत, काही प्रकल्प आहेत जे अडकले आहेत, काही टेक्निकल अडचणी काही नगरपंचायतीकडे आहेत, काही वेगवेगळ्या व्यवस्थेमध्ये आणि वेगवेगळ्या विषयांमुळे MIDCचे काही प्रश्न प्रलंबित होते, तेही आज RO madam आणि त्यांच्या सगळ्या अधिकाऱ्यावर्गासमोर आम्ही ठेवले. लवकरात लवकर मंत्रालयामध्ये एक बैठक आम्ही लावणार आहोत. मंत्री महोदय जे या विभागाचे आहेत, सन्मान्य उदयजी सामंत यांच्या अध्यक्षतेखाली kudal MIDC यांना या MIDCला पूर्ण ताकदीने आपल्याला कसं काय उभं करता येईल, नवीन उद्योग कसे आणता येतील, आहेत त्या आजारी उद्योगांना आपल्याला परत काही रिस्ट्रक्चरिंग करून देऊ शकतो का, काही बँकेचा आधार देऊ शकतो का, आणि आत्ता ज्या त्यांना समस्या ज्या काय आहेत त्यांना सामोरं जावं लागत आहे त्यांना आपण कसं सोडवता येईल ह्याच्यासाठी आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. सकारात्मक ही मीटिंग इथे पार पडली आणि चांगल्या वातावरणामध्ये, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा सगळा विषय आम्ही आता हाती घेतलेला आहे. पहिलीच मीटिंग आहे आणि म्हणून येणाऱ्या प्रत्येक टप्प्यावर, जसं मी सांगितलं आता बजेट सेशन येईल महाराष्ट्राचं, महाराष्ट्राच्या बजेट सेशनच्या अगोदर एक मीटिंग, एक प्रस्ताव इकडच्या आरोनी मंत्रालयासाठी आपण तयार करावा kudal MIDCच्या संदर्भातला, जेणेकरून येणाऱ्या बजेटमध्ये आपल्याला मोठ्या भरीव काहीतरी बजेट आपल्या kudal MIDCमध्ये आपण वळू शकतो का, याच्यासाठी एक प्रस्ताव जाणं गरजेचं असतं. अनेक वर्षांपासून 10 वर्ष झाली या मतदारसंघातून एकही नवीन प्रस्ताव MIDCचा गेलेला नाही. MIDCची अवस्था बिकट झालेली आहे kudal MIDCची, त्याला जिवंत करण्यासाठी आम्ही आजचा हा प्रयत्न सुरू केलेला आहे. सातत्याने त्या बैठका चालू राहतील आणि आपल्याला आम्ही कळवत राहू.
नवीन काही.